मित्रों, मैं अपने वीडियोज में जिन किताबों से जानकारी लेता हूं उन किताबों को आपको पढ़ना है तो यहाँ पर क्लिक करें और यहाँ से आप सीधे फ्लिपकार्ट और मिंत्रा से इन किताबों को डिस्काउंट में देश के किसी भी कोने में मंगवा सकते हैं, तो तुरंत मंगवाएं।
ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली त्यावेळी मशीनगन चालविण्याकरिता भारतीयांची त्यांनी चाचणी घेतली तेव्हा महारच मशीनगन घेण्यास समर्थ आहेत असे त्यांना आढळून आले. याचा प्रत्यय पुढे त्यांना अनेक वेळा आला होता. छत्रपती शिवाजीराजांच्या काळापासून किंवा त्यांच्याही अगोदरपासून ते पुढे ब्रिटिश कालखंडापर्यंत महार सैनिकांनी अनेक लढ्यात पराक्रम गाजविल्याचे इतिहासात कित्येक दाखले सापडतात. शिवाजीराजांच्या किल्ल्यांचे संरक्षण करण्याचे काम आणि त्याचबरोबर किल्ल्यांवरील तोफखाने चालवण्याचे काम महार, मांग इत्यादी जमातीतील सैनिकांनी अनेक वर्षे केले. राजाराम महाराजांच्या काळात मोगलांशी प्रचंड संघर्ष करून महार सैनिकांनी वैराटगड जिंकून घेतला होता. म्हणून या प्रित्यर्थ महाराजांनी अनेक महारांना पाटीलकीचे वतन दिले होते. पुढे मराठ्यांच्या स्वातंत्र्ययुद्धाच्या काळात सिद्धनाक पहिला यांनी महारांची एक पलटण उभारून मोगलांविरुद्ध प्रचंड लढा दिला. याची बिदागी म्हणून महार सुभेदार सिद्धनाकला सांगली जिल्ह्यातील मिरजजवळील कळंबी हे गाव इनाम दिले. म्हणून सिद्धनाकाचे आजचे वंशज आपल्या नावापुढे इनामदार असे आडनाव लावतात. सिद्धनाकाचा नातू दुसरा सिद्धनाक याने सतराशे पंच्याण्णवच्या खर्ड्यातील लढाईत निजामाविरुद्ध अतुल पराक्रम गाजविला होता. याविषयी मी अगोदरच एक व्हिडिओ टाकलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही वरील आय बटनच्या सहाय्याने पाहू शकता. दुसरीकडे पेशवे महारांच्या गळ्याला गाडग्या आणि कमरेला झाडू बांधून त्यांचे घोर विटंबना करीत होते. यामुळे Maharashtra वर याचे घोर परिणाम झाले. सिद्धनाक दुसरा पुढे इंग्रजांकडे कसा वळाला ती एक अजब घटना होती. मित्रांनो, हे लक्षात घ्या, एकूण चार सिद्धनाक होऊन गेले. पहिले सिद्धनाक हे पानिपतच्या युद्धात होते, तर दुसरे सिद्धनाक हे खर्ड्याच्या लढाईत तसेच अठराशे अठराच्या भीमा कोरेगावच्या लढाईत होते. सिद्धनाक पुढे इंग्रजांकडे कसे वळाले ती एक अजब घटना होती. त्या काळी जातीयतेने कहर केला होता. अस्पृश्यांवर तर सर्वच प्रकारचे कडक निर्बंध लादले होते. निसर्गनिर्मित पाणीसुद्धा सार्वजनिक पाणवठ्यावर त्यांना मिळत नसे.
सिद्धनाक व त्यांची पत्नी गावातील सार्वजनिक विहिरीवर पाणी भरण्यासाठी जात असत. तासनतास बसून राहत असत. कधी कुण्या सवर्णबाईला दया आली तर त्यांना पाणी मिळेल. असाच एकदा सिद्धनाक विहिरीजवळ पाण्यासाठी ताटकळत बसले होते. तिथून गाव जवळच होते. गावच्या बाहेरील मोकळ्या जागेत लोकांची त्याला गर्दी दिसली. हा काय प्रकार असावा, गावातील लोक जमा झालेत म्हणून सिद्धनाकांनी आपली रिकामी घागर तिथेच सोडली आणि त्या गर्दीकडे ते पळाले. त्या गर्दीमध्ये एक माणूस दोन घोडे घेऊन आला होता. तो इंग्रजांचा दूत अर्थात हेर होता. गोऱ्यासाहेबांच्या आदेशावरून तो वीरयोद्ध्याच्या शोधात फिरत होता. तो लोकांना आव्हान करीत होता. त्यासाठी आपली शर्त सांगत होता. त्याने आणलेल्या दुसऱ्या घोड्यावर स्वार होऊन त्याला फिरवून आणेल त्यास गोऱ्यासाहेबाकडून सोन्याचे दोनशे दिनार बक्षीस दिले जाईल असे तो लोकांना सांगत होता. गावातील मुले, स्त्रिया, वृद्ध व तरुणांनी गर्दी केली होती. बरेच ताकदवान शर्त ऐकत होते, परंतु त्या घोड्यापाशी जाण्याचे त्यांना हिंमत होत नव्हती. तो उमदा घोडा विजेप्रमाणे चपळ होता. त्यावर बसणे दूरच, हात लावणे देखील जीवावर बेतण्यासारखे होते. कोण्याही तरुणाची हिंमत होईना. सिद्धनाकाने शर्त ऐकून आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु गावकरी मराठ्यांनी त्याला रोखले. सिद्धनाकांच्या अंगात हत्तीचे बळ आहे. शिवाय खर्ड्याच्या लढाईतील त्याच्या पराक्रमाबद्दल ते जाणून होते. ही शर्त तो पूर्ण करणार म्हणून सिद्धनाकाला रिंगणात जाण्यापासून त्यांनी रोखले. हेराच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. त्याने इतरांना सांगून सिद्धनाकाला रिंगणात बोलवले व आपली शर्त त्याला सांगितली. सिद्धनाकाने घोड्याकडे एक नजर टाकली. सिद्धनाकाच्या अंगात हत्तीचे बळ होते. त्याने खुट्ट्यांचा लगाम सोडून घोड्याला असा एक जोरदार झटका दिला की त्या उमद्या चपळ घोड्याने सिद्धनाकाच्या ताकदीपुढे हार मानून पुढील आपल्या दोन्ही पायांचे गुडघे जमिनीला टेकले. चपळाईने लगेच सिद्धनाक घोड्याच्या पाठीवर बसला आणि टाच मारून घोडा उडविला. जमलेले सारे गावकरी सिद्धनाकाच्या धाडसाने अचंबित झाले. तरुण वर्ग तर खजिलच झाला. त्यांना मनोमन सिद्धनाकची चीड आली. सिद्धनाकाने घोड्याला असे काही पळवले की जेव्हा तो फिरून पुन्हा रिंगणात आला तेव्हा त्याला जोराची धाप लागून तोंडाजवळ फेसा आला होता. सिद्धनाक घोड्यावरून उतरला. हेर सुद्धा मनातून अतिशय खुश झाला होता. त्याने त्याच्यावर सोपविलेल्या कामगिरीतून अचूक योद्धा हेरला होता. सिद्धनाक हेराकडे काही बोलणार इतक्यात सारे गावकरी सिद्धनाकाला शिवीगाळ करू लागले. हरामखोरा, आमचे नाक कापलेस काय? आम्ही इथे असताना घोडा उधलास कसा काय? हेराने सिद्धनाकाचे घर जाणून घेतले. त्याच रात्री दोन वाजता हेर ते दोन्ही घोडे घेऊन सिद्धनाकाच्या घरी पोहोचला. सिद्धनाक झोपले होते.
तो हेर दारात उभा राहून म्हणाला, सिद्धनाका झोपलास काय? उठ, नशीब तुझ्या दारात आले आहे. म्हणून हेराने सिद्धनाकाला आवाज दिला होता. सिद्धनाकाने दार उघडले. हेर दोन घोडे घेऊन दारात उभा होता. चल घोड्यावर बस, बक्षीस घ्यायला गोऱ्या साहेबानं तुला बोलावलं आहे. जेव्हा हेराने सिद्धनाकाला गोऱ्या साहेबाच्या पुढ्यात उभे केले तेव्हा सिंहासारख्या सिद्धनाकाला पाहून तो गोराही बेहद खुश झाला. गोऱ्या साहेबाने सिद्धनाकाचा लढाईबाबतचा पूर्वानुभव जाणून घेतला होता व त्याला महार बटालियनचे सरसेनानी केले. पुढे एक जानेवारी अठराशे अठराच्या भीमा कोरेगाव येथील पेशवे विरुद्ध इंग्रज यांच्यात झालेल्या युद्धात महार बटालियनचे सरसेनानी म्हणून सिद्धनाक नेतृत्व करीत होते. पेशव्यांचे अफाट सैन्य असतानाही महार सैनिक निकराची झुंज देत होते. सिद्धनाक तर आपल्या दोन्ही हातांनी तलवार फिरवीत होते. समोर येणाऱ्यास सपासपा कापित होते. सिद्धनाकाचे हे अक्राळ विक्राळ रौद्ररूप पाहून पेशव्यांच्या सैन्याची घबराट झाली होती. ते सैरावैरा पळत सुटले. इंग्रजांनी भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभ उभारला आहे. आपल्या सैनिकांच्या सन्मानार्थ, गौरवार्थ विजयस्तंभ उभारणे ही जगाच्या इतिहासातील पहिली घटना होय. सिद्धनाकला सर ह्या किताबाने गौरवण्यात आले होते. हा किताब मिळालेला सिद्धनाक हा पहिला भारतीय योद्धा ठरला. ही बाब किती भारतीयांना माहीत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे या व्हिडिओसाठी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे ती गोविंद गोपाळ यांचे थेट तेरावे वंशज राजेंद्र गायकवाड यांनी. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सोबत दिले बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करायला विसरू नका.